प्रभाग 6 मध्ये शिवसेना शिंदे गटाला जोरदार प्रतिसाद. प्रणोती बांगडे व वर्षा सातपुते आघाडीवर. पायल तोडसाम यांना मतदारांचा ठाम शब्द. वणी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिवसेना शिंदे गटाचा प्रचार जोर धरू लागलाय. प्रभाग 6 अ मधील उमेदवार सौ प्रणोती बांगडे, प्रभाग 6 ब मधील सौ वर्षा सातपुते तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम यांच्या समर्थनार्थ आज भव्य जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. यात्रेदरम्यान मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या प्रभागात शिंदे गटाची मजबूत आघाडी असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया आणि जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर व मनीष सुरावार यांच्या उपस्थितीत जनसंवाद यात्रेत नागरिकांची गर्दी आणि उत्साह पाहता शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने मजबूत वातावरण तयार झालेले दिसत आहे. उत्साहवर्धक घोषणाबाजी, शिस्तबद्ध रॅली आणि पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती यामुळे शिंदे गटाची जनसंवाद यात्रा प्रभाग 6 मध्ये शक्ती प्रदर्शन ठरली आहे. यावेळी आम्ही धनुष्य बाणालाच मतदान करू असे नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितले. Wani news express bureau report.
ही अ गट आहे हा. पहिल्या मशीनवर प्रणोतीताई बांगडे 4 नंबरवर ही बटन दाबायची बरोबर अ गटामध्ये. ठीक आहे. ही झाली एक मशीन. दुसऱ्या मशीनवर ब गटामध्ये 8 नंबरवर वर्षा अनिल सातपुते ही बटन दाबायची बरोबर. माणसांमध्ये महिला शोधायची. इथे एकही महिला नाही आहे.
नाव राहतेच ना.
नाव राहते.
ठीक आहे.
नाव राहते.
नाव राहते, चिन्ह राहते, नाव राहते.
धनुष्यबाण.
धनुष्यबाण चिन्ह आहे.
नाव नाही आठवलं तरी धनुष्यबाण दिसलं तर मारून.
ब गटामध्ये पायलताई तोडसाम 4 नंबरवर आहे बरोबर. तिसऱ्या मशीनवर ही बटन दाबायची म्हणजे पूर्ण धनुष्यबाण येऊन जातात. ठीक आहे.
धनुष्यबाण शिवसेनेवर तिन्ही उमेदवार हे पायल तोडसाम नगराध्यक्ष. ठीक आहे. आई, शिवसेना धनुष्यबाणचं लक्ष ठेवशील हा? तिन्ही मतं.
तिला दिसत नाही ना, तिला न्यायला लागते.
बरोबर.
हो, ऐकायला जात नाही. तिला न्याय लागते सोबत, तिला घेऊन जायला सांगितलंय.
आता मी नेहमीच येतो.
हो?
आणि हे प्रणोती बांगडे ही पण उभी आहे आपली, हं? आपल्या प्रभागातून. ठीक आहे.
तिन्ही.
बस.
तिन्ही धनुष्यबाण.
आज आम्ही प्रभाग क्रमांक 6 मध्ये फिरत आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे येऊन गेल्यानंतर संपूर्ण वणी शहरात शिवसेनेची एक नवीन लाट तयार झालेली आहे आणि सन्माननीय विजयबाबू चोरडिया यांच्या नेतृत्वात ज्या आपण 29 सीटा नगरसेवकाकरिता आणि अध्यक्ष या संपूर्ण पॅनलला किंवा शिवसेनेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमची नगराध्यक्षाचा उमेदवार पायल तोडसाम ह्या युवा व उच्च विद्या विभूषित आहे आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ते एक क्रीडा क्षेत्रातही त्यांचं नावलौकिक आहे. युवा वर्गातही त्यांचं चांगलं कर्तृत्व आहे. संपूर्ण युवा वर्गातून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. वणी शहरातूनही चांगला प्रतिसाद मिळतो आणि सर्वात महत्त्वाचा विषय की त्यांच्या तुलनेत बाकी उमेदवार जे आहे ते वेगळ्या वेगळ्या व्यवसायात गुंतलेले असल्यामुळे ते वणीकर जनतेला वेळ देऊ शकत नाही अशी वणीकर जनतेची भावना आहे. परंतु पायल तोडसाम ही संपूर्ण वेळ वणीकर जनतेच्या सेवेसाठी देऊ शकते. ह्या भावनेतून जनताही तिच्या पाठीशी आहे. त्यानंतर जे विविध प्रश्न आहे ते विजयबाबू चोरडिया यांच्या माध्यमातून अतिशय उत्तमरित्या वणीकर जनतेला सोडवण्यास सोयीस्कर होईल. त्यामुळे संपूर्ण शिवसेनेलाच वणीकर जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. तसाच प्रभाग क्रमांक 6 मधील वर्षाताई सातपुते, प्रणोतीताई बांगडे यांचाही संपूर्ण प्रभागात चांगला जनसंवाद आहे. जनतेशी संपर्क असल्यामुळे त्यांनाही चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि यावेळेस याच प्रभागातून नव्हे तर संपूर्ण वणी शहरातूनच शिवसेनेला चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे.
जय महाराष्ट्र. आज आपण इथे वणी प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहोत. विजूभाऊ चोरडिया आमच्या सोबत आहे आणि वणीमध्ये या ज्या प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहे त्या समस्यांवर मात करू असं त्या दिवशी साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे, आपले माननीय मुख्यमंत्री साहेब. त्यानंतर भाऊंच्या माध्यमातून आम्ही जे नगरसेवक तुम्ही आम्हाला घोषित कराल त्या दिवशीपासून आम्ही भाऊला सोबत घेऊन प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक गोष्टीचं निराकरण करणार आहोत. पाण्याच्या समस्या आहे, नाल्यांच्या समस्या आहे, गटूंच्या समस्या आहे, या सगळ्या समस्यांचं निराकरण करणार आहोत आणि आमच्या सोबत भाऊ असल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे जनतेला फक्त आवाहन करते.
नमस्कार, मी प्रणोती हेमंत बांगडे, प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवार आहे. तर वर्षाताई सातपुते, पायलताई तोडसाम आणि प्रणोतीताई बांगडे अशा तिन्ही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि 2 तारखेला आम्हाला मतदान करून निश्चित या प्रभागातून नगरसेवक म्हणून मोठा विजय मिळवून द्या.
नमस्कार. आज आम्ही इथे प्रचारार्थ प्रभाग 6 मध्ये फिरतो आहे. प्रभाग 6 मधील सर्व जनतेला, सर्व मतदारांना माझी नम्रपणे विनंती आहे की या प्रभागातून उभे असलेले आमच्या शिवसेना शिंदे गटाचे सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी मतं देऊन विजयी करावं. आपल्याला आम्ही चांगला विकास देऊ. आपल्या प्रभागातील कुठलीही अडचण असेल त्यासाठी मी स्वतः उभा राहून कुठलीही अडचण असेल त्याचा तुम्हाला रिझल्ट देण्याची हमी देतो आहे. तसेच आमच्या नगराध्यक्षासाठी आमची शिक्षित अशी चांगली उमेदवार पायल तोडसाम आहे. नगराध्यक्ष म्हणून तिलाही आपण भरघोस मताने या निवडणुकीमध्ये निवडून द्याल. तिला आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. आपण सर्वांनी मतदारांनी आमच्या शिवसेना शिंदे गटावर विश्वास ठेवून या निवडणुकामध्ये जे जे आमचे उमेदवार उभे आहे त्यांना सर्वांना मोठ्या ताकदीने आपण निवडून द्याल असा आशीर्वाद मी आपल्या सर्वांना मागतो आहे. आपल्या विश्वासावर आम्ही कुठेही तडा जाणार नाही आणि जनतेचा जे काही पैसा नगर परिषदला किंवा सरकारी माध्यमातून जे काही पैसा कोणी नगर परिषदेला येईल त्याचा एक एक रुपया विश्वासानं खर्च होईल. आजपर्यंत जे झालं ते त्याची कुठलीही पुनरावृत्ती आमच्याकडून तर होणार नाही. ज्यांनी केले त्यांचं पाप त्यांच्यासोबत आहे. मी फक्त एवढंच सांगणार, ज्या लोकांनी सत्ता भोगली त्यांच्या बाबतीत एवढंच सांगणार आहे की कहते कुछ है, करते कुछ है, ऐसे है इनके धंधे. कहते कुछ है, करते कुछ है, ऐसे है इनके धंधे. फिर भी ये कहते हैं हम हैं नरेंद्र मोदी के बंदे, नरेंद्र मोदी के बंदे. जय महाराष्ट्र.